सीलिंग व बॉटम पट्ट्या तयार करणाऱ्या बनावट कारखान्यावर पोलिसांचा छापा, 3,77,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. Saint Gobain India Private Limited या अधिकृत कंपनीच्या डिझाईन आणि पॅटर्नचा अधिकृतपणे वापर करून बनावट सीलिंग व बॉटम पट्ट्या तयार करणाऱ्या उत्पादक कारखान्यावर धुळ्यातील चाळीसगाव रोड पोलिसांनी छापा टाकून मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत 3,77,000 रुपया किमतीचा बनावट मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात कारखान्याच्या मालकाविरुद्ध कॉपीराईट ऍक्ट सह फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुण्यातील कसबा पेठ येथील पवळे चौकातील रहिवासी सरफराज अब्दुल रौफ तंबोळी यांनी चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. त्यांच्या तक्रारीनुसार धुळेतील स्मार्ट स्टील 100 फुटी रोड येथे त्यांची authorise company Saint Gobain India Private Limited, Mumbai या कंपनीने विकसित केलेल्या डिझाईन पॅटर्नच्या सिलिंग व बॉटम पट्ट्याप्रमाणे दिसणाऱ्या बनावट मालाची निर्मिती करून स्वतःच्या फायद्यासाठी विक्री करण्याच्या उद्देशाने त्याचा साठा मुंबई आग्रा महामार्गावरील गोल्डन पार्क जवळील एका गोडाऊनमध्ये केला आहे. या तक्रारीवरून चाळीसगाव रोड पोलिसांनी कारखान्यासह गोडाऊनवर छापा टाकून कारवाई केली. या ठिकाणी मुख्तार शहजाद खान, राहणार गरीब नवाज नगर, धुळे हे त्याच्या कारखान्यासह गोडाऊनमध्ये पट्ट्या उत्पादन करणारे दोन मशीन, सिलिंग पट्ट्या बनवण्यासाठी वापरण्यात येणारे लोखंडी डाय असा 3,77,340 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून सील करण्यात आला आहे. या प्रकरणी चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात मुख्तार खान विरोधात कॉपीराईट ऍक्टचा गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती पोलिसांनी यावेळी दिली.
Saint Gobain India Private Limited कंपनीचे ऑथोराईज नोकर आले होते आमच्याकडे, ज्यांना कॉपीराईट कायद्यान्वये कारवाई करण्याचे अधिकार होते. या कंपनीच्या बॉटम पट्टी व सिलिंग पट्टीची बनावटीकरण करून त्याची विक्री करणारा कारखाना आहे, त्या ठिकाणी त्यांना रेड करायची असं आम्हाला त्यांनी तक्रार दिली. त्यावरून आम्ही पंच बोलावून पंचासमक्ष 100 फूट रस्ता आहे धुळे तेथील स्मार्ट स्टील या ठिकाणी सर्वप्रथम आम्ही रेड केली. त्याच्यानंतर मुंबई आग्रा रोडवरचे त्यांचं दुकान आहे गोल्डन पार्कजवळ, मेन कारखाना आहे, त्या कारखान्यात आम्ही रेड केली. या दोन्ही ठिकाणी आम्ही सुमारे 4 लाख रुपयाचे या पट्ट्या आम्ही सीज केलेल्या आहेत.